नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण स्वीटकॉर्नचा मका आहे त्याच्यापासून भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी मी मका सोलून घेतला. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलं. त्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकल्या आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकली. हे मिश्रण आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं. एकदम बारीक नाही किंवा एकदम मोठं नाही, मध्यम आकारामध्ये आपल्याला हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. बघू शकता, छान असं मिश्रण आपण वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक कांदा घ्यायचा आहे आपल्याला. तो उभ्या आकारामध्ये मी कट करून टाकलेला आहे. तुम्हाला जसं आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही कट करून याच्यामध्ये ॲड करा. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घेतली, तीसुद्धा कट करून याच्यामध्ये ॲड केलेली आहे. हे दोन्ही मिश्रण हलवून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये पाणी अजिबात ॲड करायचं नाही आणि तेलसुद्धा ॲड करायचं नाही. त्यानंतर काय करायचं, बेसन पीठ घ्यायचं. बेसन पीठ अर्ध घ्यायचं आणि अर्ध तांदळाचं घ्यायचं. तुम्हाला जर तांदळाचं नसेल याच्यामध्ये ॲड करायचं तर नका करू, फक्त बेसन पीठ ॲड करा. तर बघू शकता मी दोन्ही पीठं याच्यामध्ये ॲड केली आणि एकदम सैलसर असं भजीचं मिश्रण तयार आहे. त्यानंतर मी पाव चमचा ओवा टाकला, ओवा आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. दोन्ही हलवून घेतलं. त्यानंतर एक कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतलेलं आहे गरम होण्यासाठी. तेल गरम झालं की मी एक एक भजी सोडून घेणार आहे. तर बघू शकता मी भजी सोडून घेत आहे. त्यानंतर आपल्याला भजी दोन्ही साईडून छान असे गोल्डन कलरवरती भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही, मी जे भजीचं मिश्रण आहे त्याच्यामध्ये तेल अजिबात टाकलेलं नाही. कच्चंसुद्धा तेल नाही टाकायचं किंवा गरमसुद्धा तेल याच्यामध्ये ॲड नाही करायचं. म्हणजे आपले भजी अजिबात तेलकट होत नाहीत किंवा जास्त तेलसुद्धा याच्यामधलं खेचलं जात नाही. बघू शकता तुम्ही की माझं तेल किती आहे कढईमध्ये आणि शेवटी शिल्लकसुद्धा किती राहते. बघू शकता छान असे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भजी भाजून घ्यायचे आहेत. अजिबात तेल खेचलं जात नाही. जर तुम्ही ही ट्रिक्स लक्षात ठेवली तर अजिबात तेल टाकायचं नाही. बघू शकता. आणि सोडासुद्धा नाही वापरायचा. भजी छान असे कुरकुरीत तयार होतात, एकदम छान असे खुसखुशीत तयार होतात. बघू शकता खूप सुंदर असा कलर आला आहे आपल्या भजीला आणि बघू शकता फायनली लुक आपला असा सुंदर आलेला आहे. तर भजी छान असे तयार झाले. त्यानंतर बघू शकता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघू शकता बघू शकता खूप सुंदर असा भजी आपला दिसत आहे. अगदी कांदा भजी कसे होतात एकदम कुरकुरीत सेम त्याच पद्धतीने तयार होतात आपल्या भजी. बघू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.